हिंदी चित्रपटांमध्ये आजवर अनेक मराठी अभिनेत्रींनी एक से एक अशा दर्जेदार चित्रपटात आपल्या उत्कृष्ट अभिनयामुळे सोबत काम करणाऱ्या हिंदीतील दिग्गज अभिनेत्रींनाही मागे टाकले. या यादीत आवर्जून उल्लेख करावा लागेल तो म्हणजे दिवंगत अभिनेत्री reema lagoo यांचा. सोशिक, हळवी, कायम रडणारी, सहन करणारी ही आईची इमेज ब्रेक करत रीमा यांनी हिंदीत कुल आई हा टॅग मिळवला. मराठी रंगभूमी, चित्रपट, मालिका गाजवणाऱ्या reema lagoo किती ताकदीच्या अभिनेत्री होत्या हे सर्वांनाच माहिती आहे. त्यांच्या अभिनयामुळे खरं तर बऱ्याच कलाकारांना शिकताही येत होतं आणि कॉम्प्लेक्सही येत होता. होय, तुम्ही अगदी बरोबर ऐकलंय, कॉम्प्लेक्सही. तुम्हाला माहिती आहे का, बॉलिवूडच्या एका दिग्गज अभिनेत्रीला चक्क रीमा लागूंमुळे कॉम्प्लेक्स आला होता. आणि कोण होती ही अभिनेत्री आणि तिने नेमकं काय केलं होतं, चला तर जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, कलाकृती मीडियामध्ये तुमचं स्वागत आहे. reema lagoo यांनी आपल्या कारकिर्दीत हिंदी चित्रपटसृष्टीत शंभर पेक्षा अधिक चित्रपटांमध्ये कामं केली. त्यापैकी जवळपास पंचवीस चित्रपटात त्यांनी आईची भूमिका साकारली. सर्वाधिक वेळा सलमान खानची आई बनण्याचा मानही त्यांना मिळाला. एकोणीसशे त्र्याण्णव साली आलेल्या गुमराह या चित्रपटात रीमा यांनी श्रीदेवींच्या आईची भूमिका केली होती. रीमा यांनी कायम सहाय्यक भूमिका केल्या, पण त्यांनी प्रत्येक भूमिकेत जीव ओतून काम केलं. बऱ्याचदा त्यांच्या अभिनयापुढे प्रमुख कलाकारांचा अभिनय किंवा त्यांची भूमिका मागे झोकाळली जायची आणि असंच काहीसं घडलं होतं गुमराहच्या वेळी. या चित्रपटाच्या शूटिंग वेळी असं म्हटलं गेलं होतं की रीमा यांचा जबरदस्त अभिनय पाहून sridevi देखील इन्सिक्युअर झाल्या होत्या आणि म्हणूनच sridevi यांनी चित्रपटातील रीमा यांच्या भूमिकेला अनेक ठिकाणी कात्री लावली होती. आपल्यापेक्षा रीमा यांचा अभिनय ताकदीचा होत असल्याचं लक्षात आल्यानंतर श्रीदेवींनी निर्मात्यांना सांगून त्यांचे काही सीन्स कट केले होते, कारण त्यावेळी sridevi चित्रपटात असणं म्हणजे चित्रपट हिट होणार हे समीकरण पक्कं होतं आणि याचमुळे कोणताही निर्माता त्यांना नकारही देऊ शकत नव्हता. शिवाय त्या काळी sridevi या बॉलिवूडमधील पहिल्या अभिनेत्री होत्या ज्यांनी एक कोटींच्या मानधनाची मागणी केली होती. पण रीमा लागूंच्या अभिनयामुळे बॉलिवूडची क्वीन sridevi देखील इन्सिक्युअर झाली होती. एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी साली कयामत से कयामत तक या चित्रपटात जुही चावलाच्या आईची भूमिका reema lagoo यांनी हिंदीत पहिल्यांदा साकारली. आणि मग काय, त्यानंतर मैंने प्यार किया, हम आपके है कौन, कुछ कुछ होता है, कयामत से कयामत तक, कल हो ना हो यासारख्या अनेक चित्रपटांमधून वाट्याला आलेल्या शाहरुख खान, सलमान खान, काजोल, जुही चावला यांच्या ग्लॅमरस आईच्या भूमिकेतून त्यांनी आपलं वेगळेपण प्रेक्षकांना दाखवून दिलं. दोन हजार सतरामध्ये वयाच्या अठ्ठावन्नाव्या वर्षी reema lagoo यांचं निधन झालं आणि एक उत्तम व स्ट्रॉंग नायिका संपूर्ण मनोरंजन सृष्टीनं आणि रसिक प्रेक्षकांनी कायमची गमावली. reema lagoo यांचे तुम्हाला आवडणारे चित्रपट कोणते होते हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. मनोरंजन विश्वातील अशाच नवनवीन गोष्टी जाणून घेण्यासाठी कलाकृती मीडियाच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.
रसिका हो, Kalakruti Media म्हणजे मनोरंजनाची लयलूट. मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी Kalakruti Media या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.